तिने बी घेऊन खेळते हम्म ए टपुरा टपूर काय काय रे ती नशीब खेळ आलंय तुझ्या आता खेळत नाही ती आळशे एक नंबरच नुसतं बाहेर सोड बाहेर सोड काल माझी कशी गडबड उडवली ते मनू कसे आले धराला काल हां

बाहेर जायचंय सकाळपासून लागले महाग चोर सोड हंगास राग येते लई ह ना आज पोरं घरात आहेत ते हा हात बाहेर करतात मग तू कुठं जाणार खाली ही नुसती येड बधीर आहे बधीर चंचलपणा पण नाही अंगात सुभी सुबह आप लोग स्पीडर स्पाइडरमैन हैं सुर करने जाते सुर करने थे सुबह हैं अरे सुबह पूट क्या लग रही ये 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 खाली सुबह टपऱ्या एक टप्पू मरल बस उग जरा तर खुलून खेळत नाही असं पळापळी बसते उग मुदगुल ए मुदगुल टप्या मुदगुलय ना त्याला बाहेर जायचं त्याचं सगळं लक्ष तिकडं आहे सकाळपासून नऊ वाजल्यापासून माझ्या माग आहे आज शांत बसायचं गपचूप घरात आहे उद्या सोडणार